नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. तुमचे परत एकदा धन्यवाद, किंवा खरं तर थोडंसं दडपण आता माझ्यासारख्यावरती येत चाललेलं आहे की तुम्ही इतक्या झरझर सबस्क्राईब करता आहात की आम्ही जे अठरा हजारापर्यंत आत्ता होतो की लगेच आता वीस हजारापर्यंत तो टप्पा पोहोचतो आहे. त्याबद्दल तुमचे धन्यवाद. तुम्ही जे दडपण आम्हाला त्या अर्थाने देताय त्याचा आम्ही सुयोग्य वापर करून योग्य ते सगळ्या बातम्या असोत किंवा News ॲनालिसिस असो, आमचे निरीक्षण असो, तुमच्यापुढे प्रामाणिकपणे ठेवू. आताचे आता हे उद्या Maharashtra तल्या निवडणुकीचा शेवटचा टप्पा येतो आणि एक वेगळं निरीक्षण मी तुमच्यासमोर आवर्जून ठेवू इच्छितो. भारतातली निवडणूक अजून दोन टप्पे शिल्लक आहे, पण Maharashtra तली संपते आहे उद्या. अपेक्षा अशी होती की कुठल्याही पत्रकाराने ह्या ज्या सगळा म्हणजे काल जो प्र प्रचाराचा शेवटचा टप्पा पण संपला आणि एकूण सगळा अंदाज घेऊन काहीतरी निरीक्षणासमोर मांडायला पाहिजे. एक साधी त्याची लिटमस टेस्ट आपण म्हणूयात की मुंबईमध्ये जी शेवटची सभा झाली, दोन सभा झाल्या, महाविकास आघाडीकडून पण एक सभा झाली बा बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सला बी के सीला, आणि शिवाजी पार्कवरती पण सभा झाली महायुतीची. आता सरळ साधी वरकरणी दिसणारी अशी गोष्ट होती, महाविकास आघाडी अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा लढते आहे, तीन पक्ष एकत्र आलेले आहेत, तुम्ही जे काही सगळं वातावरण तयार केलं होतं तर मग सगळे तुमचे नेते त्या ठिकाणी उपस्थित आहेत असं चित्र दिसायला हवं होतं. यांचे प्रमुख नेते हे ज्यांच्या नेतृत्वाखाली किंवा त्यांच्या पदयात्रेमध्ये यांनी जी भमभम सगळ्यांनी केली होती ते राहुल गांधी या सभेला अपेक्षित होते आणि जे उपस्थित राहिले. ममता बॅनर्जी ज्या त्याच्या प्रमुख घटक होत्या त्या अपेक्षित होत्या, त्या उपस्थित राहिल्या नाहीत. डावे कोणी मोठे नेते अपेक्षित होते ते उपस्थित राहू शकले नाही. एम के स्टालिन, तिथली निवडणूक पण झालेली आहे. आम्ही किती त्याच्यावरती टीका करू की तुम्ही कसं काय स्टालिनच्या बाजूला बसता, उद्धव ठाकरेंवरती टीका करत असताना, पण तुमच्या दृष्टीने ते मोठे होते ना. म्हणजे विरोधी आघाडीने ज्या पद्धतीने एक वातावरण निर्मिती करायला पाहिजे होती, किंवा तेजस्वी यादव बिहारमध्ये, हे सगळे त्या ठिकाणी उपस्थित राहून मुंबईसारखं इतकं महत्त्वाचं शहर आहे, आर्थिक उलाढालीचं जागतिक केंद्र आहे, त्या ठिकाणी एक संदेश द्यायला पाहिजे होता. फक्त अरविंद केजरीवाल आणि मल्लिकार्जुन खडगे, खडगे तर नीट बोलू शकत नाहीत, त्यांचा प्रभाव पडत नाही, आणि केजरीवाल सध्या ज्या दोषा सगळ्या ह्याच्यामध्ये आरोपांमध्ये अडकलेले आहेत ते आले नसेल तर चांगली गोष्ट. म्हणजे ही पहिली संधी यांनी गमावली आणि दुसरीकडे महायुतीने बरोबर ही संधी साधत मोदींसारखा जो त्यांचा स्टार प्रचारक आहे त्याला बोलून ती संधी साधली. आणि दुसरा महत्त्वाचा जो फटका त्यांनी महाविकास आघाडीला किंवा विशेषतः उद्धव ठाकरेंना दिलेला आहे की राज ठाकरेंना त्या मंचावरती बोलून निसंदिग्ध स्वरूपामध्ये मनसे आपल्या पाठीशी कसा उभा आहे हा संदेश केवळ लोकसभेपुरता नाही, पुढची येणारी जी महानगरपालिका आहे त्याच्यासाठी पण देऊन घेतलं. पण आम्हाला तुम्हाला आज जो मुद्दा मांडायचा आहे तो थोडासा वेगळा आहे. हे सगळं समोर दिसत असताना संपूर्ण Maharashtra भर महायुतीने आणि महाविकास आघाडीने कशा पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवली, वंचित बहुजन आघाडी त्यांचा भाग होईल असं वाटत असताना ते झालं नाही. ती कशी फाटाफूट झाली, त्यांनी सर्वत्र Maharashtra भर काही मोजके अपवाद वगळता जागा कशा उभ्या केल्या, निवडणूक कशी लढवत आहेत. आताही मुलाखतीमध्ये प्रकाश आंबेडकर वाटेल तशी टीका संजय राऊत यांच्यावरती असो किंवा बाकी राष्ट्रवादीच्या यांच्यावरती असो वारंवार करत आहेत. हे सगळं समोर असताना सुद्धा आता ह्या पत्रकार, ह्या पुरोगाम्यांची अडचण अशी होऊन बसलेली आहे की संभाव्य जो काही निकाल चार तारखेला येणार आहे, जे काही अंदाज तज्ज्ञ सांगतायत त्या दृष्टीनं भाजपची सत्ता देशामध्ये येईल, कायम राहील आणि Maharashtra मध्ये फारसा बदल होणार नाही. नेमका हा निकाल येईल ह्या भीतीनं हे जे रडकुंडीला आलेत आणि ज्या पद्धतीचे प्रश्न विचारतायत तिची मोठी गंमत वाटते. या सगळ्या आकडे तज्ज्ञांना सेफॉलॉजिस्ट प्रदीप गुप्ता त्याच्यापैकी एक आहेत आणि त्यांची एक मुलाखत मुंबई तकवरती साहिल जोशी यांनी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मुलाखत संपत असताना ते अस्वस्थ होण्याचा प्रश्न विचारायला लागले. म्हणजे खरं तर तुम्ही त्यांना जर आकडे तज्ज्ञ म्हणून बोलवलं असेल तर त्यांचे निष्कर्ष निकष जे आहेत ते तुम्ही त्यांनी जे निकष लावले ते निष्कर्ष मान्य करा, हे त्यांना सांगतायत. नाही पण शरद पवारांच्या बाबतीत सहानुभूती कशी आहे, त्यांचा पक्ष फोडला म्हणून उद्धव ठाकरेंच्या बाबतीत सहानुभूती कशी आहे, म्हणजे तुमच्याकडे ह्याचा काय आधार आहे? तुम्ही या सगळ्या ह्याचे तज्ज्ञ म्हणून ज्यांना बोलवलेलं आहे त्यांचं तुम्ही ऐकून न घेता किंवा त्यांनी जे सांगितले त्याच्यावर समाधान न मानता तुमची ही अस्वस्थता का बाहेर येते आहे? किंवा दुसरे लोकमतचे पत्रकार, मी काय सगळ्यांचे आता मुद्दाम नावं घेत नाही, किंवा बाकीचे निर्भय बनववाले आहेत, हे सगळे ज्या पद्धतीनं जशी भाषा करते, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे अशी होती, वारंवार हा प्रश्न तज्ज्ञांनी पण उपस्थित केलेला होता, विरोधी आघाडीने पंतप्रधान पदासाठी चेहरा कोणाचा समोर केला? तुम्ही एकही चेहरा समोर करू शकले नाहीत. राहुल गांधींना पुढं करावं असं जे वारंवार Congress ने सुचवलं, प्रत्यक्ष कृती करून दाखवली, त्यांना महत्त्व देऊन दाखवलं, पण तरी राहुल गांधी हा चेहरा होऊ शकत नाही हे बाकीच्या इंडिया आघाडीतल्या घटक पक्षांना माहिती आणि ह्या पुरोगामी पत्रकारांना, विचारवंतांना माहिती. म्हणून यांनी काय सांगितलं की ही निवडणूक मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी नसून मोदी विरुद्ध जनताच रस्त्यावरती उतरलेली आहे. काही पत्रकारांनी तर इतकी आता बुद्धीचे तारे तोडले की जनतेनं ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. बरं, ह्याचा काहीतरी पुरावा हे देऊ शकले का? आपण भारतातलं जाऊ द्या, Maharashtra तली ही निवडणूक जनतेनं हातामध्ये घेतलेली आहे. अठरा तारखेला जो प्रचाराचा टप्पा संपला, एक तरी असा प्रसंग संपूर्ण Maharashtra च्या ह्याच्यामध्ये आहे का प्रचारामध्ये की जनतेनं काही म्हणून पुढाकार घेऊन सभा घेतलेल्या आहेत, जनतेनं प्रचार फेरी काढलेली आहे, किंवा असे काही कार्यकर्ते आहेत हे निर्भय बनववाले आव आणत होते, पण जेव्हा ह्यांची नावं Congress च्या स्टार प्रचारक यादीमध्ये आली त्यांचं पितळ उघडं पडलं. जर ही निवडणूक जनतेनं हातामध्ये घेतली आहे असं जर तुम्ही म्हणाल, त्याचा तुम्ही काहीतरी पुरावा सकृत दर्शनी देऊ शकता का? काहीच नाही. नंबर दोन, हे वारंवार काय सांगत राहिले, पण शरद पवारांच्या बद्दल सहानुभूती कशी आहे, पक्ष फोडला म्हणून, उद्धव ठाकरेबद्दल सहानुभूती कशी आहे, मोदीबद्दल ना, ना नकारात्मक, मोदीबद्दल नाराजी कशी आहे, त्यांच्या ज्या काही योजना सगळ्या फसलेल्या आहेत, म्हणजे त्यांना फक्त त्याच्यातलं फसलेलं किंवा प्रत्येकाच्या खात्यामध्ये पंधरा लाख आले का, दोन करोड नोकऱ्या आल्यात का, इतके ठरलेले प्रश्न आहेत. ह्याच्या नेमकं उलट सगळाच्या सगळा महायुतीचा प्रचार हा की आम्ही हे कबूल केलं होतं, तीनशे सत्तर आम्ही हटवून दाखवलं, राम मंदिरामध्ये रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली, सी ए ए आम्ही लागू करून दाखवलं, ट्रिपल तलाक आम्ही मंजूर करून दाखवला, लाभार्थींच्या खात्यामध्ये सरळ पैसे गेले, या सगळ्या गोष्टी किंवा इन्फ्रास्ट्रक्चरल संरचनांची कामं कशी चालू आहेत मोदीपासून सगळे मांडायला लागले. आणि इकडं फक्त तुम्ही टीका करतायत नकारात्मक. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे नेता कोणी तुम्ही सांगायला तयार नाहीत आणि म्हणून असं म्हणता की ही निवडणूक मोदी विरुद्ध भारतीय जनता अशी. नंबर दोन, एखादा मुद्दा नेमका ज्या पद्धतीनं मोदी असं सांगता आहेत की मला अजून चांगल्या पद्धतीचं विकसित असं सगळं इन्फ्रास्ट्रक्चरल संरचना कशा उभी करायच्या आहेत, भारताची अर्थव्यवस्था पाच नंबरवरून तीन नंबरवरती कशी आणायची आहे, बाकीची विकास कामं काय आणि कशी करायची आहेत हे स्पष्टपणे सांगतायत ते. ह्याच्या नेमकं उलट तुम्हाला असं स्पष्टपणे सांगता येत नाहीये. पंचवीस करोड लोकसंख्येला मी गरिबीतून बाहेर काढलं असं जेव्हा मोदी मुलाखतीमध्ये सांगतात म्हणजे पुढची आपली ह्या दिशेनं वाटचाल राहणार आहे. आणि इकडं हे पत्रकार जेव्हा तज्ज्ञांना विचारतायत तेव्हा ते हे सांगत नाहीयेत किती लोक याच्या बाहेर आले ते, ते उलट असं म्हणतायत की ऐंशी कोटी लोकांना जर तुम्हाला रॅशनवरती धान्य द्यावं लागेल म्हणजे गरिबी आहे हे तुम्ही कबूल केलं नाही का? म्हणजे हे जे ह्यांचा रडकुंडेपणा आलेला आहे, रडवेलेपणा आलेला आहे ह्यांच्या मांडणीमध्ये की ह्यांना इतक्या दिवसांमध्ये ह्या विरोधी पक्षांनी मिळून काही एक नॅरेटिव्ह सेट केलं असं दिसत नाहीये आणि हे यांना आता कबूल करायचं नाहीये. या सगळ्यांनी जे डोळ्यासमोर चित्र उभं केलेलं होतं तसं ते प्रत्यक्ष आलेलं नाही हे कळतं यांना, पण ह्यांना ते पाहायचं नाही. शेवटचा टप्पा आहे, त्या टप्प्यामध्ये सगळ्यांनी आवर्जून मतदान करावं असं मी परत एकदा आवाहन करतो. आपण एरवी नुसत्याच गप्पा करतो, विशेषतः शहरामध्ये मतदान होतं आहे, मुंबईसारखं महानगर आहे आणि त्या ठिकाणी मतदान कमी होते, त्याच्यावरची ही उसंतवाणी. थंडावल्या तोफा थांबला प्रचार विझला विखार सभातला, मतदान करा नको फक्त गप्पा शेवटचा टप्पा उद्या आहे. खेडोपाडी कशी उठते झुंबड रांगा गडबड उत्साहात, मतदान त्यांना पूजनी पवित्र लोकशाही सूत्र जाणती ते, शहरात सारे शहाणे हुशार सुट्टीचे पसार फिरायला, फुकटची चर्चा मुंबईनी Delhi रिकामीच गल्ली त्या दिवशी, कांत म्हणे नाही फक्त बोटाशाही थोर लोकशाही आपलीही, थोर लोकशाही आपलीही. हे चर्चा करणारे पुरोगामी ठेवा बाजूला, माझी सर्वसामान्य मतदारांना, विशेषतः शहरातल्या मतदारांना विनंती आहे की तुम्ही प्रत्यक्ष मतदान करा. खेड्यापाड्यामध्ये ज्या मोठ्या पद्धा पद्धतीनं लोक लाईन म्हणजे रांगा लावून मतदान करतात, ऐंशी पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत जिथं मतदान पोहोचतं तिथं तुमचं पन्नास एकावन्न पंचावन्नचा आकडा पण ओलांडत नाही. तर हा एक फार मोठा दोष आहे. आपण हा दोष दूर करूयात. शहरामधल्या लोकांना ज्या पद्धतीनं असं वाटतं की ही व्यवस्था आपलीच आहे, मत द्या काय किंवा न द्या काय, जो कोणी उद्या निवडून येईल त्याला आपण त्याची मानगूट पकडून आपले कामं करून घेऊत. पण त्याच्या नेमकं उलट खेड्यापाड्यातल्या लोकांना दुसरा कुठलाच मार्ग मा- दिसत नाही, म्हणून ते प्राणपणाने जाऊन मतदान करतात आणि त्या तुलनेमध्ये शहरातले माणसं हे गृहीत धरतात आणि मतदान सोडून देतात. असं करू नका. हे जे रडवेलेपण या पुरोगामी पत्रकारांना आलेलं आहे ते खरं असो नाही तर खोटं असो, ते पूर्णपणे तुमच्या मतावरती ठरणार आहे. तुम्ही निर्भयपणे मतदान करा. निर्भय नुसत्या सभा घेऊन काही होणार नाहीये. मतदान करा. विशेषतः मुंबई पट्ट्यातल्या शहरी मतदारांना माझी हात जोडून विनंती आहे की मोठ्या प्रमाणात घरातून बाहेर पडून मतदान करा. इथेच थांबूयात. धन्यवाद.